जलद गतीनं विकसित होणाऱ्या पुणे अहमदनगर महामार्गालगत कारेगाव गावठाण हद्दीमध्ये यश इन चौकाजवळ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत लगेच राहण्यायोग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असे एक ते अकरा गुंठ्यांचे आर झोन ओपन बंगलो प्लॉट म्हणजेच फिनिक्स सिटी. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्लॉट बुक करा आणि विशेष सवलत मिळवा. बुकिंग अमाऊंट फक्त एकावन्न हजार रुपये. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: पुणे नगर हायवे लगत कारेगाव गावठाण हद्दीमध्ये प्लॉटिंग. प्रोजेक्ट अंतर्गत भव्य सिमेंट कॉन्क्रीट रोड, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, प्रोजेक्टला स्वतंत्र थ्री फेज लाईट ट्रान्सफॉर्मरची सोय, प्रोजेक्टमध्ये गार्डन आणि ओपन स्पेससाठी जागा उपलब्ध, गणपती मंदिर, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, तसेच senior citizen park, open gym, yoga meditation area, jogging track या सुविधा पण उपलब्ध. प्रोजेक्टमध्ये प्रवेश करताच royal entrance gate, security cabin, C C T V service, selfie point या सुविधा पण उपलब्ध. प्रोजेक्टपासून English medium school, college, hospital, P M T bus stop अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन करण्यात आलं असून प्रत्येक प्लॉटला ट्री प्लांटेशन करण्यात आले. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेमप्लेट तसेच संपूर्ण प्रकल्पाला वॉल कंपाऊंड आणि ड्रेनेज लाईनची सुविधा देखील करण्यात आली आहे. रांजणगाव एम I D C आणि कारेगाव एम I D C जवळच असल्यानं रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध. मग वाट कसली पाहताय? आजच फिनिक्स सिटीला भेट द्या आणि आपला प्लॉट बुक करा. प्लॉटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. साईट पत्ता: फिनिक्स सिटी, यश इन चौक, कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी आत्ताच कॉल करा. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस शून्य चार शून्य चार आणि नव्याण्णव बावीस पंचेचाळीस शून्य चार शून्य चार. धन्यवाद.